नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण नवीन भाजी बनवणार आहोत. पालेभाज्या किंवा त्या भाज्या खाऊन आपण कंटाळलेले असतो, काहीतरी चटपटीत खायचं असतं, तेव्हा ही भाजी तुम्ही नक्की बनवा आणि लवकर बनते, काहीच वेळ लागत नाही. थोड्या सामानामध्ये झटपट आणि खूप टेस्टी भाजी ही बनवून तयार होते. तर कढई घेतलेली आहे, अगोदर मी त्याच्यामध्ये धने टाकून घेतलेले आहेत एक मोठा चमचा. तर धने आपल्याला थोडे परतून घ्यायचे, त्याच्यानंतर मी तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचेत आपल्याला धने. त्याच्यानंतर अर्धा चमचा मी दि-, जिरे टाकलेले आहेत. जिऱ्याला पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. जिरे पण लगेच फुलतात, काहीच वेळ लागत नाही. आता जिरे पण छान फुललेत तर इथे मी दोन ते तीन आपल्याला लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत, तिखट नसलेल्या तुम्ही बेडग्या मिरच्या टाकून घेऊ शकता इथे. तर मी मिरची टाकून घेतलेली आहे. आता मिरच्याला पण छान आपल्याला फुलू द्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे मी अद्रक टाकून घेतलेली आहेत, एक इंच अद्रकचा तुकडा आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यानंतर खोबरं मी अशा प्रकारे खिसून घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे, तर आपल्याला सुकं खोबरं मस्त खिसून घेऊन असं आपल्याला टाकायचं आहे. मस्त फ्राय करून घ्यायचं ते पण तेलामध्ये, खोबऱ्याने खूप छान चव येते भाजीला, तर नक्की टाका तुमच्याकडे असेल तर. त्याच्यानंतर आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि मी मिक्स करून घेतले. आता छान त्याला कलर बदलला आहे, पाहू शकताय तुम्ही. छान थोडंसं तेलामध्ये फ्राय झालेलं आहे. आता इथे कढीपत्ता पण टाकते मी, फ्रेश कढीपत्ता आपल्याला टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता पण छान मिक्स झालेला आहे. आता मी इथे टाकते दालचिनी. तर दालचिनीचे आपल्याला दोन तुकडे अशा प्रकारे करून टाकायचे आहेत, ते पण छान फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि फूल वगैरे असेल तुमच्याकडे ते पण टाका, त्याने पण फ्लेवर खूप छान येतो भाजीला. तर इथे थो-, फूल टाकलेलं आहेत मी तुकडे करून. आणि आता सगळे मसाले आणि सगळं परतून झालेलं आहे आता आपलं. आता कांदा टाकून घेते. कांदा मी ह्या साईजमध्ये अशा प्रकारे कापून घेतलेला आहे, तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. आता कांद्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे अशा प्रकारे मिक्स करून, लगेच फ्राय होतो, काहीच वेळ लागत नाही. अगोदरच कढई तापलेली आहे, तर अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. आणि आता कांदा मस्त फ्राय झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी थोडी कोथिंबीर टाकणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. गॅस बंद करून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. हे गरम आहे पूर्ण साहित्य, म्हणून ह्याच्यामध्ये लगेच कोथिंबीर आपली मिक्स होऊन जाते. म्हणून अशा प्रकारे आता मिक्स करून घेणार आहे कोथिंबीर टाकून. आणि आता सगळं मिक्स झालेलं आहे. आता पूर्ण साहित्य मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे. आता मिक्सरला लावून घ्यायचा, आपला मसाला रेडी झालेला आहे. तर आता मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. तर अशा प्रकारे सगळा मसाला आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे.
तर मी सगळा मसाला आता काढून घेतलेला आहे आणि इथे टोमॅटो मी दीड टोमॅटो अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत, ते टाकून घेते. तर टो टोमॅटो मी फ्राय केलेले नाहीत, तुम्हाला फ्राय करायचे असेल तर करा, पण असंच असंच टाकल्यानंतर टोमॅटो भाजीला खूप छान चव येते. तर अशाच टाकून तुम्ही नक्की करा. तर अशा प्रकारे कापून मी मिक्सरला लावून घेतलेला आहे, मसाला फिरवून घेतलेला आहे. तर मसाला रेडी झालेला आहे आता. तर कढई मी त्याच कढई यूज करते, तर ती कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर दोन ते दोन ते अडीच चमचे तुम्ही इथे तेल टाकून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आता मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता कढी कढीपत्ता टाकला आहे मी, मस्त कढीपत्ता फुलला आहे. आता आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरीला पण छान तडतडू द्यायचे. तडतडली नाही मोहरी तर दाताखाली येऊन थोडासा कडवटपणा लागतो. त्याच्यानंतर जिरे टाकलेले आहेत, जिऱ्याला पण छान फुलू द्यायचे आपल्याला. आता छान आपले कडले वगैरे आहेत. आता इथे मी लसूण ठेचून घेतले होते सात ते आठ पाकळ्या, तर ल मी खलबत्त्यामध्येच ठेचून घेतलेले आहेत, ते टाकून घेते आहे. आणि आपल्याला मस्त लसूण पण परतून घ्यायचा आहे. आता लसूण परतल्यानंतर मस्त कडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे आणि त्यानंतर आपण जे मिक्सरला लावून घेतला होता मसाला तो टाकायचा आहे. जास्त तेल गरम असेल आणि आपण मसाला टाकला की तेल अंगावर उडू शकतं, म्हणून गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवा आणि हा मसाला टाकून घ्या. तर अशा प्रकारे मी पूर्ण मसाला आता टाकून घेते. झाकणला पण लागला होता आणि डब्याला पण, दोन्हीमधला मी मसाला अशा प्रकारे टाकून घेतलेला आहे. आता मसाला छान आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, काहीच वेळ लागत नाही. अगोदरच आपण तळून वगैरे तेलामध्ये मसाला फ केला होता म्हणून काहीच वेळ लागत नाही. पटकन फ्राय होतो तेलामध्ये आणि पटकन मिक्स पण होतो. तर मिक्स झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता तेल सुटते थोडं थोडंसं याला. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेला आहे. आता मसाला छान मिक्स झालेला आहे. आता याच्यात आपण सुके मसाले टाकून घेऊयात. तर तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल आहेत ते तुम्ही टाकू शकता. तर इथे मी गोडा मसाला टाकून घेतलेला आहे, अथर्व मसाला टाकलेला आहे आणि मी थोडंसंच लाल तिखट टाकलेलं आहे, अर्धा चमच्याच्याही कमी, कारण आम्ही तिखट जास्त खात नाही. त्याच्यानंतर आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले पण छान तेलामध्ये मिक्स झालेले आहेत. आता आता जे मिक्सरला आपण लावून घेतला होता मसाला त्याच्यामध्येच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं मिक्स करून ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकू शकता, कारण मसाले जळत लवकर जळत नाहीत पाणी टाकल्यानंतर. आणि आता मसाले छान आपले कडले पण आहेत आणि तेल पण छान सुटलेलं आहे मसाल्याला. तुम्ही या स्टेजला छान असं पाणी घालू शकता थोडंसं. तर आता मी पाणी घातलेलं आहे, पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे थंड पाणीच वापरलेलं आहे, तुम्हाला वापरायचं असेल तर गरम पाणी वापरू शकता. तर आता मसाला आपला छान कडला गेलेला आहे पूर्ण तेलामध्ये आणि मस्त तेल सुटले तर्री पण येते थोडी थोडी. आता इथे मी जास्त पाणी, तुम्हाला जितकी ग्रेव्ही पाहिजे तितकी तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तर आता मी पाणी टाकून घेणार आहे एक्स्ट्राचं. तर अशा प्रकारे मी पाणी टाकलेलं आहे. तर एवढी भाजी बस होते आम्हाला. आता मिक्स करते आणि आपले जे बाजूला काढून ठेवलेले आहेत शेव भाजी शेव इथे यूज केलेले आहेत. तर आता शेव आपल्याला ह्याच्या आतमध्ये टाकायचे आहेत. घरी शेव कशी बनवायची आणि त्याची भाजी कशी बनवायची याचाही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केला आहे. कोणी जर पाहिलं नसेल तर नक्की तो जाऊन पहा. तर आता आपल्याला शेव हे टाकून द्यायचे आहे त्याच्यामध्ये. तर सगळे शेव मी टाकते. तर अशा प्रकारे सगळे शेव मी टाकलेले आहेत आणि पाहू शकताय भाजीचं टेक्स्चर किती छान दिसते. भाजी मस्त एकदम तर्री आलेली आहे भाजीला आणि खूप छान दिसते. आणि आता उकळी पण आलेली आहे भाजीला. आता चवीप्रमाणे आपण मीठ टाकूयात. आता मीठ टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला उकळी येऊ द्यायची आहे. आणि आता मस्त हिरवी हिरवीगार कोथिंबीर तुम्ही टाकू शकता. आता कोथिंबीर टाकून घेते मी. आणि भाजीला जास्त उकळी वगैरे येऊ द्यायची काहीच गरज नाही, एका उकळीमध्ये तुम्ही बंद करू शकता. आणि आपल्याला काही शिजवायची वगैरे गरज नाही, आपल्याला सगळं फ्राय वगैरे झालेलं आहे. आणि भाजी आता तुम्ही गॅस बंद करू शकता एका उकळी आल्यानंतर. आणि आता मस्त भाजीचं टेक्स्चर वगैरे आलेलं आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. अशा प्रकारे तुम्ही शेवभाजी करू शकता. आणि मस्त सर्व केलेलं आहे ब्रेडसोबत, तुम्हाला वाटेल त्याच्यासोबत तुम्ही सर्व करू शकता, चपातीसोबत, तंदूरसोबत, भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, कशासोबतही तुम्ही हे सर्व करू शकता. खायला अप्रतिम लागतं. तर इथे मी ब्रेडसोबत सर्व केलेलं आहे आणि मस्त लिंबू, बा-, बाजूला शेव आणि कांदा, इतकं छान कॉम्बिनेशन. तर इतकं छान झाली होती भाजी, आमच्या घरच्यांना सगळ्यांना खूप आवडली. जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा. आणि जाता जाता प्लीज व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Bye bye.